महाराष्ट्रातल्या निवडणुका संपल्या असल्या तरी निवडणुकांमध्ये काय रिझल्ट येईल, त्याचे परिणाम काय होतील आणि कोणत्या मतदारसंघातून कोणता उमेदवार बाजी मारल या संदर्भात सगळीकडे आता चर्चा सुरू आहे. पण असे काही मतदारसंघ आहेत की त्या मतदारसंघात नेमकं कोण विजयी होईल आणि कोण पराभूत होईल याचा काहीही अंदाज बांधता येत नाही आहे. म्हणजे इतर मतदारसंघाचा जर विचार केला तर एकंदरीत आकडेवारी म्हणा, प्रचार मोहिमेदरम्यान च्या घटना म्हणा, हे सगळं समीकरणं जर पाहिले तर एक अंदाज तरी काढता येतो. पण असे काही मतदारसंघ आहेत त्या मतदारसंघात ना अंदाज काढता येतोय, ना कोणती संख्या प्रबळ ठरतीये, ना कोणती आकडेमोड जुळवता येते. असे कोणते मतदारसंघ आहेत आणि तिथलं समीकरण काय आहे हे या व्हिडिओच्या माध्यमातून पाहण्याचा प्रयत्न करूया. आता या सगळ्यांमध्ये जर आपण विचार केला तर तीन मतदारसंघ पुढे येतात, त्यापेक्षाही जास्त काही असू शकतात, पण हे तीन मतदारसंघ आहेत की त्या तीन मतदारसंघामध्ये कोणत्याही प्रकारचा आपल्याला अंदाज काढता येत नाही असंही बोललं जातं. त्या तीन मतदारसंघामध्ये कोण कोण आहेत तर त्यातमध्ये पहिलं नाव आपल्याला घेता येईल ते म्हणजे beed loksabha मतदारसंघ. आता beed loksabha मतदारसंघाचा विचार केला तर आतापर्यंत इथे मुंडे घराणं वर्चस्व होतं या घराण्याचं आणि त्यांना कोणी हरवू शकेल ही कल्पनाही इथं आतापर्यंत केली जात नव्हती किंवा कोणी तसा विचारही करत नव्हता, कारण एक आदराचं स्थान तिथं होतं. निश्चितच मुंडे साहेब गेल्यानंतरचं राजकारण बदललं. त्याच्याही पेक्षा बोलायचं झालं तर गेल्या दोन अडीच वर्षात ज्या पद्धतीनं राजकारण बदललं ते पाहता इथलं राजकारण आता एक वेगळ्या दिशेनं जाताना दिसलं. म्हणजे dhananjay munde जेव्हा शरद पवार यांची साथ सोडून अजित पवार यांच्यासोबत गेले तेव्हा महायुतीतली धोरणं आणि महाविकास आघाडीतली धोरणं बदलली. आता इथं पराभूत झालेले जे bajrang sonwane आहेत त्यांनी पुन्हा एकदा आपला जलवा दाखवलाय आणि या जलव्याला कुठेतरी शरद पवारांची मोठी ताकद पाहायला मिळाली. सोबतच मनोज जरांगे इफेक्ट इथं पाहायला मिळाला आहे. म्हणजेच इथली जी निवडणूक आहे ती कोणत्याही राष्ट्रीय पातळीवरच्या मुद्द्यांवर नाही, राज्य पातळीवरच्या मुद्द्यांवर नाही, स्थानिक समस्यांवर नाही, तर जातीय समीकरणावर अवलंबून होती असं एक चित्र दिसून आलं. आणि हे जातीय समीकरण कोणत्या जातीकडे, कोणत्या समाज बांधवाकडे वळणार आहे याबद्दलही साशंकता आहे. कारण हे कोणत्याही एका धार्मिक म्हणजे एका समुदायाकडे वळणारं असू शकतं असं दिसत नाही. म्हणजेच काय तर कोणतीही एक जात किंवा एक समाज निवडणूक जिंकून देऊ शकत नाही. म्हणजेच फक्त ओबीसी यांच्या भरोश्यावर पंकजाताई जिंकू शकत नाहीत तर फक्त मराठा फॅक्टरवर bajrang sonwane जिंकू शकत नाही. आता या दोन्ही समाजामध्ये कोणते मत फुटणार, कोणते मत अदलाबदल होणार आणि किती प्रमाणात होणार या सगळ्यांवर हा निकाल अवलंबून असणार आहे असे बोलण्यात येतं. आता यामध्ये दुसरा जर मतदारसंघ घ्यायचा तर तो आपल्याला छत्रपती संभाजीनगर घ्यावा लागेल, कारण इथलं जे समीकरण आहे, कारण शिवसेनेचा बालेकिल्ला म्हणून छत्रपती संभाजीनगरला ओळखलं जातं, पण शिवसेनेत फूट पडली आणि इथली समीकरणं बदलली. आता इथं भारतीय जनता पक्षाला ही निवडणूक लढवायची होती, पण तसं झालं नाही आणि शिंदे गटानं आपला दावा कायम ठेवला, संदीपान भुमरे यांना तिकीट मिळालं. आता इथं भारतीय जनता पक्षाच्या माणसाला, उमेदवाराला जर तिकीट मिळालं असतं तर इथलं समीकरण सोपं झालं असतं, पण आता शिंदे विरुद्ध ठाकरे हा जो इथला संघर्ष आहे, म्हणजे शिवसेना विरुद्ध शिवसेना हा जो संघर्ष आहे, त्यामुळे इथली समीकरणं काय असतील हे कोणालाही सांगता येत नाहीये. कारण की इथं जो फॅक्टर महत्त्वाचा ठरला होता गेल्या निवडणुकीत, हर्षवर्धन जाधव यांच्या अनुषंगानं जो काही मुद्दा ठरला होता तो मुद्दा काही प्रमाणात मराठा समाजाच्या अनुषंगानेही त्यांच्या बाजूने ठरला होता, पण आता ही समीकरणं बदलली आहेत. इम्तियाज जलील यांच्यासोबत वंचित नाही आहे तर वंचितसोबत इम्तियाज जलील म्हणजे एम I am नाही आहेत. एकंदरीत सगळं जर आपण वातावरण पाहिलं तर कोण किती मतं घेईल, अपक्ष किती मतं घेईल हे कोणतंच अंदाज आपल्याला काढता येत नाहीये. त्यामुळं संदीपान भुमरे, इम्तियाज जलील आणि चंद्रकांत खैरे या तिघांमध्ये कोण बाजी मारेल किंवा या तिघांच्या भांडणात दुसराच कोणीतरी बाजी मारेल असं काही एक समीकरण तयार होत आहे. म्हणून छत्रपती संभाजीनगरमधून नेमकं कोण निवडून येईल याबद्दल काही सांगता येत नाही. यातला तिसरा मतदारसंघ आपल्या आपण पाहू शकतो तो म्हणजे शिरूर. आता शिरूरचं जे काही समीकरण आहे, राजकीय गणित आहेत, ते या अगोदरच्या निवडणुकीतही आपण पाहिलं आहे की इथं जे आढळराव आहेत, आढळरावांची ताकद मोठी आहे, पण आढळरावांची जी ताकद होती ती आता अजित पवार गटात गेल्यानंतर निश्चितच त्यात थोडा का होईना फरक पडला असेल. तर दुसरीकडे अमोल कोल्हे यांच्या बाजूचा जो राष्ट्रवादीचा गट होता, राष्ट्रवादीची जी ताकद होती ती काही प्रमाणात अजित पवार यांच्याकडे गेली आहे. म्हणजे एकमेकांचे मतदार, एकमेकांचे कार्यकर्ते, पदाधिकारी एकमेकांच्या विरोधात गेले आहेत. म्हणजेच आता इथलं जे समीकरण आहे ते कोणाच्या बाजूनं फिरू शकतं हे निश्चित सांगता येत नसलं तरीही अमोल कोल्हे यांच्याबद्दलचं एक सकारात्मक वातावरण पाहायला मिळतं असंही बोललं जातं. पण दुसरीकडे महायुतीची ताकदही विसरून चालणार नाही, कारण फडणवीसांची ताकद असेल किंवा शिंदेंची ताकद असेल, अजित पवारांची ताकद असेल, ही सगळी ताकद पाहिली तर निश्चितच आढळराव इथून लीड घेऊ शकतात असंही बोललं जातं. तर दुसरीकडे पवारांचं ज्यांच्यावर आशीर्वाद आहे, पाठिंबा आहे, ते अमोल कोल्हे इथून लीड घेऊ शकतात असंही बोलण्यात येतं. आता नेमकं रिझल्टच्या दिवशी इथून कोण लीड घेतं, कोण पराभूत होतं आणि कोण जिंकतं हेही कोणालाच सांगता येत नाही आहे. म्हणजे हे तीन मतदारसंघाचा विचार केला तर कोण जिंकल याची काहीही शाश्वती देता येत नाही आहे. या व्यतिरिक्त जर आपल्याला वाटत असेल की या मतदारसंघात ही असंच आहे किंवा दुसऱ्या कोणत्या मतदारसंघ असे आहेत का तिथंही कोण जिंकल काहीच सांगता येत नाही. तर आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.